CTES Association for Child Rights व लहुजी मागासवर्गीय विकास मंडळ नाशिक यांच्या संयुक्त विद्यमाने ऍनिमिया भारत मुक्त अभियान शिबिराद्वारे मोहीम सुरू करण्यात आली आहे. तरी कृपया आपण आपल्या कुटुंबाच्या परिवारातील तसेच आपल्या जवळचे परिचयाचे लहान मुलं मुली असतील, वयोवृद्ध महिला पुरुष यांची संपूर्ण रक्तक्षय ॲनिमिया तपासणी करून घ्यावी, जेणेकरून आपल्या शरीरातील काही कमतरता असल्यास औषध देता येईल. तसेच आपला परिसर शहरात ॲनिमिया नियंत्रण ठेवण्यासाठी आपण काळजी घ्यावी. आपण सर्वांनी सहकार्य करावे असे आवाहन लहुजी मागासवर्गीय विकास मंडळ नाशिक मुख्य कार्यकारी अधिकारी तुळशी भीमराव मरसाळे यांनी केले आहे.
नमस्कार, मी सौ तुळशी भीमराव मरसाळे, लहुजी मागासवर्गीय विकास मंडळाच्या माध्यमातून समाजातील महिला, पुरुष, त्याचप्रमाणे मुलांसाठी, मुलांच्या आरोग्यासाठी कार्य करते. ॲनिमिया मुक्त भारत या अभियानाअंतर्गत आम्ही महिलांमध्ये, त्याचप्रमाणे वृद्ध, पुरुष आणि मुलामुलांमधील जी रक्ताची कमतरता असते ती दूर करण्यासाठी जनजागृती कार्यक्रम आयोजित करीत आहोत. प्रत्येक महिला आणि पुरुष, त्याचप्रमाणे वृद्ध हे निरोगी राहावे असा आमचा संकल्प आहे. तर मी आपल्या देवळाली गाव व नाशिकरोड परिसरातील सर्व नागरिकांना आवाहन करू इच्छिते की ॲनिमिया मुक्त भारत या अभियानाचा सर्वांनी लाभ घ्यावा. तर चला मग आपण सगळे मिळून आपला आरोग्यदायी समाज निर्माण करूया. धन्यवाद.
NCN news, Nashik road.